मला उद्धव साहेबांचा फोन आला होता आणि नेमकं त्यावेळेस मी व्यासपीठावर मनोज पाटील जरांगे साहेबांसोबत बसलेलो होतो, उपोषणात सहभागी झालेलो होतो. आणि मग मी त्यांना विचारलं, साहेबांचा फोन आहे, बोलाल का? तर साहेबांशी बोलणं झालं, उद्धव साहेबांशी, एवढंच. आता काय बोलणं झालं त्यांचं दोघांचं मला माहिती नाही, पण बोलणं झालं एवढं नक्की.
लागतो
मला असं वाटतं आम्ही म्हणजे उद्धव साहेबांचेच प्रतिनिधी आहोत. संजय जाधव आहेत, ओमराजे निंबाळकर आहेत, कैलास पाटील आहेत, आम्ही सगळे उद्धव, मी शिवसेनेचा नेता आहे आणि म्हणून मला असं वाटतं ज्या अर्थी आम्ही आहोत त्या अर्थी साहेब इथं आहेच आहे.
तर एक प्रश्न असा आहे की ओबीसीतून ते आरक्षणाची मागणी करतायत, तर ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण द्यावं का, ही शिवसेनेची भूमिका आहे का?
हे पहा, मी इथं एक मराठा म्हणून इथं आलेलो आहे. जे आरक्षण आधीच्या सरकारने, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने दिलं होतं, त्यावेळेस बेसिक राज्याला पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नसताना यांनी ते आरक्षण देऊन सरकारची फसवणूक केली. आताचा मुद्दा आहे की मराठवाड्यामध्ये विशेषतः हैदराबाद गॅझेटचा मुद्दा आहे, सातारा गॅझेटचा मुद्दा आहे. हैदराबाद गॅझेट असा आहे की महाराष्ट्र किंवा देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला आणि मराठवाडा हा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, आणि म्हणून या तेरा महिन्याच्या काळात मराठवाड्यातल्या या नोंदीकडं दुर्लक्ष झालेलं आहे.
इथं बाजूला पोलीस चौकीच्या बाजूला दोन गाड्या जेवणाच्या येत आहेत.
आणि मराठा आंदोलनाची भूमिका आहे, मराठवाड्यामध्ये ओबीसीचं प्रमाणपत्र देताना या हैदराबाद गॅझेटची नोंद घ्यावी, हा साधा विषय आहे.
तिथं फक्त शिस्तीत आपण सगळ्यांनी जेवण घ्या.
तर दुसरा प्रश्न आहे, तुमच्यावर होत असलेला आरोप, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण का दिलं नाही, त्यावेळेला त्यांनी का काम केलं नाही?
एक वीस पंचवीस करणार आहे.
हे पहा, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांचं सरकार असतानाच त्यांनी फे फसवणूक केलेली होती. राज्याला अधिकार नसताना त्यांनी मराठ्यांना रिझर्वेशन दिलं होतं. नेमकं उद्धव साहेबांचं सरकार आलं आणि नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण राहिलं नाही. याला कारण याला कारण या देवेंद्रजीच्या सरकारने दिलेलं आरक्षणच बेसिक चुकीचं होतं आणि म्हणून ते टिकू शकलं नाही.
चला टाळकरी खाली करा. हे बघा, डी झोन मध्ये जेवढी गर्दी तेवढी थोडीशी बाहेर व्हावं ही सूचना आहे सर्वांना.
जे वकील आता देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या काळात आहेत तेच त्याच उद्धवजींच्या काळात होते.
हॅलो हॉल
परंतु न्याय व्यवस्था ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्ष जे असताना ज्या पद्धतीनं सक्रियतेनं काम करते तशी त्यावेळेस ते केली नसत.
बाईट जी चालू आहे का डी झोन मध्ये ती बाहेर घ्या.
त्यामुळे मला असं वाटतं उद्धवजीवर आरोप करणं चुकीचं आहे.
दादाच्या व्यतिरिक्त जी बाईट चालू आहे ती बाहेर घ्या.
दुसरा दिवस आहे, सरकारनं लक्ष दिलेलं नाही.
डी झोनच्या आतमध्ये कोणी बाईट देऊ नका, फोटो काढायला बोलवलं जात नाही.
सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सरकारने या आंदोलनाकडं कानाडोळा करू नये, हे आंदोलन सिरियसली घेतलं पाहिजे. या आंदोलनाचा वणवा येणाऱ्या काळात या महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा शिंदे समितीला पाठवतायत, पण सरकारचे प्रतिनिधी येत नाहीत.
शिंदे समिती येऊन गेली ना, शिंदे समितीला पाठवलात.
शिंदे समिती.
शिंदे समितीला मला असं वाटत नाही याच्यात कोणते अधिकार आहे. सरकारला अधिकार आहे, ज्यांनी जी मंत्री समिती नेमलेली आहे तिला अधिकार आहे. तिनं ठोसपणे या ठिकाणी या आंदोलनात मनोज पाटील जरांगे यांना मराठा आरक्षणाविषयी भूमिका स्पष्ट करून सांगितली पाहिजे.
दादा, मुंबई अजूनही जाम आहे. मुंबईत अनेक ठिकाणी लोक अडकताय. पाटील पण करताय आवाहन, काही वर्कआउट होत नाहीये.
मनोजदादाच्या पवित्र व्यासपीठाच्या बाजूला.
मुंबईकरांचे हाल
नाही, मुंबईकरांचे हाल सुरू आहे म्हणजे काय? मराठ्यांनी इथं आंदोलनाला येऊ नये का? मराठा समाजाने आंदोलन करू नये का? मुंबई मराठ्यांची नाही आहे का? मराठी माणसाची नाही आहे का? हाल सुरू आहे म्हणजे काय? आणि म्हणून आंदोलन काय आज जाहीर केलं का? आंदोलन दोन तीन महिन्यापूर्वी जाहीर केलेलं आंदोलन आहे. आणि म्हणून मला असं वाटतं उलट मुंबईकरांनी आलेल्या मराठी बांधवांना सहकार्य केलं पाहिजे. उलट सरकार, महानगरपालिका या मोर्चाकडे दुर्लक्ष करते. शौचालय असेल, हॉटेलची खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल. इथल्या हॉटेलमध्ये वीस रुपयाची बाटली साठ रुपयाला दिली, सरकारला लक्ष देतात नाही का? इथे एखादा वडापाव दहा रुपयाचा पन्नास रुपयाला दिला जातो, याच्याकडे सरकारला लक्ष देतात नाही का?
तीच सरकार म्हणते हाल सुरू आहे, तीच सरकार म्हणते हाल सुरू आहे म्हणून जरांगेंनी थोडं सोडून दिलं, जरांगेंनी सोडून दिलं.
सरकारने व्यवस्था करावी, सरकारने या संदर्भात व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. मराठी जे आलेले आहेत या महाराष्ट्रातून, मुंबईच्या मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, यांना मदत मुंबईकरांनी केली पाहिजे.
ओके दादा, yes, Thank you.
Thank you.